राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक यादववर कारवाई करा, पोलीस अधीक्षकाकडे पत्रकारांची मागणी. पोलीस अधीक्षकांनी कारवाई करण्याचे दिले आश्वासन. राहुरी पोलीस ठाणे आवारात बातमीची शूटिंग घेत असताना पत्रकाराचा मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न, गलिच्छ शिवीगाळ व दमबाजी करणारे पोलीस शिपाई राहुल यादव यांच्यावर तत्काळ गुन्हा दाखल करून निलंबनाच्या कारवाईची मागणी अहिल्यानगर शहर व राहुरी तालुक्यातील पत्रकारांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक घारगे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले की, दिनांक 25 सप्टेंबर रोजी रात्री सुमारे 9 वाजेदरम्यान पत्रकार अनिल कोळसे यांना कणकर शिवारात बीड जिल्ह्यातील काही लोकांना जमावाने मारहाण झाल्याची माहिती मिळाली होती. त्यांनी पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे यांच्याकडून माहिती घेत असताना संबंधित तक्राराबाबत माहितीचे चित्रीकरण मोबाईलवर करत होते. याचवेळी पोलीस शिपाई राहुल यादव यांनी पत्रकार कोळसे यांच्या दिशेने धाव घेऊन जात मोबाईल हिसकावण्याचा प्रयत्न केला. यावरही न थांबता त्यांनी गलिच्छ शिवीगाळ व धमकीचे सूर लावत अंगावर धावून जात गुंडागर्दी केली. यावेळी पोलीस कर्मचारी सूरज गायकवाड व बाबासाहेब शेळके यांनी अडवून हस्तक्षेप केला, तरीही यादव यांचा राग कमी न होता शिवीगाळ करत राहिला. पोलीस ठाण्याच्या आवारात घडलेल्या या प्रकारामुळे पत्रकार बांधव आक्रमक झाले असून जिल्हा पोलीस अधीक्षक घारगे यांची भेट घेऊन निवेदन देत घटनेचे CCTV footage तातडीने उपलब्ध करून देत पोलीस नाईक राहुल यादव या पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करून तत्काळ निलंबित करण्याची मागणी करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक घारगे यांनी सदर प्रकाराची 2 दिवसात चौकशी करून योग्य ती कारवाई करू, असे पत्रकारांना आश्वासित केले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अशोक झोंडिक, सूर्यकांत नेटके, राजेंद्र उंडे, मनोज साळवे, अनिल कोळसे, आकाश येवले, गोविंद फुंडगे, श्रीकांत जाधव, ऋषिकेश राऊत, आबिद शेख, लोकसेवा पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास सामल, नासिर सय्यद या पत्रकारांसह सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जाधव, पिंटू नाना साळवे, निलेश जगदने हे उपस्थित होते.
मी दैनिक सार्वमंथन संपादक अनिल कोळसे. 2 दिवसापूर्वी मी एका बातमी संदर्भात राहुरी पोलीस स्टेशनला गेलो होतो. त्या ठिकाणी मी शूटिंग घेत असताना, फोटो घेत असताना बातमीसाठी समोरून राहुल यादव म्हणून पोलीस कर्मचारी आला आणि त्याने माझा मोबाईल हिसकावला. मोबाईल हिसकवून त्याने मला अत्यंत गलिच्छ शिवीगाळ केली. या संदर्भात आम्ही आज पोलीस अधीक्षक साहेब यांना भेटून पत्रकारांच्या वतीने त्यांना निवेदन दिलं आहे आणि त्यांनी आम्हाला यावर श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक यांना याबाबत चौकशी करण्यासाठी सांगून पुढील कारवाई करण्यात येईल असा शब्द दिला आहे.
ही ज्या पोलीस स्टेशनला संबंधित पोलीस कर्मचारी होता त्या ठिकाणीही तो वादग्रस्त ठरला आहे. त्याला यापूर्वी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी निलंबित केला आहे आणि या घटनेचा राहुरी तालुक्यातील व अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी निषेध व्यक्त केला आहे आणि आजही आम्ही SP ऑफिसला येऊन निवेदन देत निषेध व्यक्त केला आहे.
आपले सहकारी अनिल कोळसे यांच्यावर यांना जो कर्मचाऱ्याने जी शिवीगाळ केली, अश्लील भाषेत अपमानास्पद वागणूक दिली, त्या संदर्भात आज पोलीस अधीक्षकांना आपण भेटलेलो आहोत. त्यांनी कारवाईचं आश्वासन दिलंय. अहिल्यानगर शहर, अहिल्यानगर जिल्हा मराठी पत्रकार परिषद आणि सर्व जिल्ह्यातील पत्रकारांच्या वतीनं आपण या घटनेचा निषेध केलेला आहे. पोलीस अधीक्षक निश्चित कारवाई करतील असं या ठिकाणी आपल्याला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. पाहूया काय होते ती, नाही तर परत आपण आंदोलन उभारू.